खूप छान मंगळसूत्र आहे हे, मिशोवरूनच घेतलेलं आहे. बघा तुम्हाला आवडते का? खूप छान आहे डिझाईन याची. बघा, कोणत्याही साडीवर वेअर करू शकतो हे असं मंगळसूत्र आहे. खूप छान आहे, अट्रॅक्टिव्ह लुक देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर लिंक जरूर देईन मी, जरूर मला हे करा, कमेंट्समध्ये सांगा लिंक हवी असेल तर. ठीक आहे. हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आपण बायका म्हटलं की आपल्याला कोणतेही साडी म्हणा, ड्रेस म्हणा, दागिनं म्हणा, एका डिझाईनवर भागत नाही. खूप डिझाईन असतील तेव्हा आपली मनाची शांती होते. आणि आता सोनं घेणं म्हटलं तर खूप मुश्किल आहे या दोन हजार पंचवीसमध्ये, तरीही बायका घेतात. आणि हे माझं सोन्याचं मंगळसूत्र आहे, खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. तर माझा नवरा बोलत होता की काळं मणी जरा पण नाही पाहिजे, नुसतं सोनं आणि सोनं पाहिजे. तर मी म्हटलं नाही, सोनं सोन्यामध्ये आपल्या भागामध्ये काळं मणी तर हवंच, काळा मणी आणि जीवाचा धनी. तर बघू शकता असं बघा, काळा मणीही घातलेले आहेत आणि सोनंही दिसतंय. तर तीन तोळ्याचं माझं मंगळसूत्र आहे आणि कोणत्याही साडीवर वगैरे घालू शकतो. आणि हे बघा, हे डेली वेअरसाठी मंगळसूत्र आहे, खूप छान आहे, मजबूत आहे आणि बारा ग्रामचं हे मंगळसूत्र आहे आणि जाड आहे, एकदम तुटत नाही. रोज डेली यूजसाठी हे मंगळसूत्र आहे. हेही बारा ग्रामचं सोन्याचंच आहे. आणि हे दुसरं, हे तिसरं मंगळसूत्र आहे. हे तर बघा कसं एकदम असं मस्त फॅन्सीमध्ये आहे, तेही मला खूप आवडतं. आणि कसं होतंय, एका डिझाईनवर आपलं मनाची शांती होत नाही. हे कसं मी एकदम घेतलेलं नाही आहे, तर थोडं थोडं करून असं एक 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 घेत गेलेले आहे मी, आवडेल जसं. आणि आता तरी काही शक्यच नाही, आता मुलं मोठी झाली आणि मुलांचं शिक्षणाचं म्हणा, त्यांच्या फ्युचरचं म्हणा बघावं लागतं, त्याच्यामुळे पैसा तर राहत नाही. आणि हे बघा, आठ ग्रामचं फक्त मंगळसूत्र आहे वाट्यामध्ये, आणि वाट्यामध्ये माझ्याकडे नव्हतं म्हणून हेही घेतलेलं आहे. गावी वगैरे घेतलं गेलं की हे घालायला बरं पडतं. ह्याच्यामध्ये पण काळे मणी आणि चैनीमधलं आहे, तिन्ही मंगळसूत्र चैनीमधले आहेत आणि हे पण चैनीमधलंच मंगळसूत्र आहे. जरा पण तुटत नाही, एकदम मजबूत आहे आणि सोनंही चांगलं आहे. त्याचं काही पिवळं म्हणजे ते पळतं बघा काळपट वगैरे, तर तसं पडलेलं नाही. आणि हे आहोचं मंगळसूत्र मी मिशोवरून मागवलेले आहेत. हे सर्व मंगळसूत्र बघा आता इथून पुढे दाखवते, ते मी मिशोवरून मागवलेले आहेत. यस, माझ्या नवऱ्याचं नाव यसवरून आहे, तर येसमध्ये डिझाईनमध्ये मला दिसलं तर मला आवडलेलं आहे. आणि हे मंगळसूत्र काही जास्त महाग नाही आहेत आणि खूप छान आहे डेली वेअरसाठी, कधी कधीतरी घालण्यासाठी. आणि हे बघा, बदाम कलर, बदामीमध्ये लुक आहे याचं आणि छान आहे. हेही आपण कोणत्याही ड्रेसवर, शॉर्ट ड्रेसवर, टॉप टॉपवर, साडीवरतीही खूप छान दिसणारे लुक. हे मंगळसूत्र असे मी घेतलेले आहेत बघा. आणि हे काही महाग नाही आहेत जास्त, तर खूप हाऊस पूर्ण होते. आणि हे कसं आपण बायका म्हटलं की आपल्याला दिसलं की आवडलं की आपण घेतच जातो. आणि खूप छान डिझाईन आहेत बघा, वेगवेगळ्या डिझाईननुसार आहेत. हे कसं मला म्हणजे असं मी ड्रेसवर वगैरे घालण्यासाठी, साड्यावरती पण छान दिसतात, तसं काही नाही आहे. आणि ह्याच्यावर कानातलेही भेटलेले आहेत बघा. आणि जास्त महाग नाही आहेत हे, शंभर ते दीडशेपर्यंत भेटून जातात. आणि याचा कलर काय जात नाही आहे, तर बहुतेक वेळा मी वापरलेले आहेत, कलर काय जात नाही, लगेच काढून ठेवलेले आहेत. आणि हे म्हणजे असं एकावर एक फ्री पण गिफ्ट पण भेटते त्याच्यामध्ये. तर हे पण असं एकावर एक तीन चार पण भेटून जातात. तर तशामध्ये कॉम्बो ह्याच्यामध्ये मी घेतलं आहे बघा. आणि हे मंगळसूत्राबरोबरच मला भेटलेलं होतं. तर कॉम्बो ह्याच्यामध्ये सेल वगैरे असेल ना तर आपल्याला भेटून जातात एकावर एक फ्री वगैरे. तर बघून सेल वगैरे असेल की बघून बघून घेतलेली मंगळसूत्र आहेत. आणि हे बघा डायमंडमध्ये हे डिझाईनमध्ये आहे आणि छान आहेत सर्व मंगळसूत्र. तुम्हाला कसे वाटतात? आणि ह्याच्यावर पण कानातलं भेटलेलं आहे बघा, कानातले वगैरे. पण आता एवढे कधी घालायचे विचारच पडतो. आणि खूप मंगळसूत्र साठलेले एक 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 घेऊन. आणि कलर काय डल झालेला नव्हता, कारण वापरणंही तसं आहे, पाणी लागून देत नाही जरा पण. आणि छान वाटली डिझाईन्स. आणि हलकं फुलकं एकदम मस्त असं ड्रेसवर वगैरे, टॉपवर, टी शर्टवर खूप छान दिसतात हे मंगळसूत्र आणि मस्त आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा. आणि मध्ये एकदा मी लॉंग व्हिडिओ लॉंग मंगळसूत्राचाही व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर
हे बघा, हे चांदचं मंगळसूत्र आहे. हेही मी मिशोवरून घेतलेलं आहे. खूप छान लुक देत आहे, खूप मस्त आहे. आणि असेच बघा अजून मी खूप सारे मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर लिंक चेक करा. आणि हे बघा मंगळसूत्र खूप अट्रॅक्टिव्ह आहेत, खूप छान आहे. याच्यावर कानातलेही आहेत, पण आता कानातल्याचा डबा दुसरा आहे, ते त्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला अजून पाहायचं असेल तर नक्की मला सांगा, मी अजून एकदा हा व्हिडिओ बनवेन लॉंग मंगळसूत्राचा. तर माझ्याकडे असे खूप मंगळसूत्र आहेत लॉंग, त्याचाही मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि टाकलेला आहे. तर तुम्ही जरूर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक चेक करा. खूप छान आहेत मंगळसूत्र आणि अट्रॅक्टिव्ह लुक देणारे आहेत. हॅलो, कशा तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान जावं. तर आजचे हे सर्व मंगळसूत्र मी मिशोवरून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जर याचे सर्व म्हणजे मी जे आता दाखवले ना ते, आणि मोठं मंगळसूत्र वगैरे मी ते मी इथूनच ज्वेलर्समधून बनवलेलं आहे. आणि जे जे मंगळसूत्र मी तुम्हाला मिशोवरून घेतलेले आहेत त्याची मी लिंक जरूर देईन आणि तुम्ही जरूर घ्या. खूप छान आहे. चार पाच वर्ष झालेले आहेत मंगळसूत्र घेऊन, काही डल वगैरे होत नाहीत. फक्त एवढंच की आंघोळ करताना गरम पाणी लावून दिलेलं नाही आहे त्याला मी. तर मी असे नेहमी वापरलेले मंगळसूत्र आहेत ते. तुम्हाला हवे असतील तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि लिंकवर जाऊन जरूर घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.